आणि मित्रांनो फॉरेनर पण खेळायला आले ते बघा, फॉरेनशी क्रिकेट खेळते म्हणजे मित्रांनो इथं. आणि आमचा तेजस पण इंग्लिश बोलतोय त्यासोबत. ओ हो प्लेस थोडा टाक सहा बॉल. ओ हो नाईस चौका. आणि मित्रांनो चौका मारला कडक मध्ये बघा मित्रांनो. आयुष्मान चौका मित्र आणि जोडले. वा batting is the perfect is the light is the एक नंबर कसतात घेते मित्रांनो, एक नंबर कडक. दोन बॉल दोन चौके पाटर मारले आणि ह्याने हसायचे एकदम मध्ये गालन. मित्रांनो बघा बॅट्समन फॉरेन आले पण इकडं फॉरेन एवढं येऊन इकडं महाराष्ट्रामध्ये या लोकांना हरवते म्हणजे काय खायचे कामं नाही. दोन बॉल दोन चौके मारले, एक वन डी मारले पहिले. आणि आमच्यात एक फॉरेन बॅट्समन झाले. चौकाय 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 हाय वन डे घ्या. आणि अजून एक आयजा. आणि मित्रांनो आउट झालेला आहे. बॉल स्पिनर केलेला तेजस गुंडे यांनी. आणि चौदा रन झाले आतापर्यंत. आपण पहिले आपली पहिली बॅटिंग आहे.
पहिला असते माझा दुसरा कडक मारला.
धावते आणि आउट झालेला आहे. आता मी तिकडे बॅटिंगला थटे चालूच आहे.
हा, नंतर दोन चौक गेले, हा नंतर एक वनडे मारली. बॉलर का मी सांगतो तुम्हाला काय
बॉलर पहिला चार बॉल बोलतोय.
किती रन झालं?
हे दादा साईडला ए.
हे बोल आडाव तिथं चौका गेला असता आता. कागदावरनं चौका आहे. आडाव बॉल धर, बॉल धर, मस्त. टप्पा टाक, टप्पा टाक. कॅचर.
कॅच धरली आले आहे शिवा नंबरची.
तो तो मारला, तो शोधतोय जड बॉल. हा
कॉमेडी करते दे तुला नाही जमत नाही तर जमते रे जमते.
तो अंध बाहेर
आणि आउट झाले मित्रांनो. मी आता बघू पाक्या उतारलाय परत.
मारला कसा एवढे लांब.
आणि धुवाचा चार रन चौकाय चायला चौका त्या साईडला पडला सर.
ए हाजे बॉल ए.
एक रन आहे.
मित्रांनो बघा किती एवढे पाटणा कुठे गाडी करतं, एवढे पाटणा ना दिसतंय क्लिअर.
सगळा दिसतोय तिकडे.
इकडनं काची बॅट बॅट्समन फिल्डिंग असेल ना चांगला नाही अजून.
पाऊस आला तर मधनच कालोख येत, मधनच कालोख येत,
आणि मित्रांनो पाऊस पण एकदम धुवाधार आलाय, बघू तरी पण तर क्रिकेट ऑन आणि व्हाईट.
वारणा गेला चौका जाईल.
मधनच कालोख येत.
आणि मित्रांनो का फॉरेनर पण आलेला आहे.
ऐ ऐ
<laughs>
ऐ
जागेस बाकिया हिकमा गाईस
ऐ शिवांदा
तो असा येत हा मग असं ठेवायचा, असं ठेवला कालो घेतावा. आणि लास्टच्यावर मित्रांनो बाकी आहे बघू आता. मगाशी कसं आला कडक चौक कसं मारलं असं ना. आणि लास्टची ओव्हर बघू आता.
Is my people friend.
सव ए आणि सगळे मंडळी एकदम जोरदार. आणि चौका हा बघा पाऊस त्यांना रुबाजी चौका गेलेला एकदम कडक कडक शॉट कडक मॅच. बघ कडक शॉट कडक मॅच असं टाकायचं कॅप्शनला. आणि हा पण गेला असं चौका पण थोडासा वाचलेला आहे म्हणून अजून बाकीचे तीन बॉल यायचे बाकी. आणि सिक्स सर मारलेला आहे जबरदस्त. हरची नंतर व्हिडिओ करू. आणि धुवाधार सिक्स.
ए तो हाय ए बाजूला तो हाय नाही तर बडवा तिकडे मार.
आणि ह्याने पण सिक्स मारलेला. आणि विन मला वाटतंय आलेली आहे.
पंधरा वीस आहे.
कितीला विन?
आम्ही मॅच खेळत होतो, पण फॉरेनचा नेमका प्लेअर आला आणि एकवीस ला विन आहे
त्याच्यावर न कर आता सगळे येतील, त्याच्यावर न कर जा, त्याच्यावर ना उभा राहून कर वरती वरती उभा राहा सांग.
दिसते क्लिअर.
आणि एकवीस ला विन दिलेली आहे. बघूया आणि बघा.
आणि आता मॅच चालू झालेली आहे, एकवीस ला विन दिले आता बघू.
आणि आणि एकवीस ला विन दिलेली आहे.
लाल
जवळ राहायचं भडवे जवळ.
आराबाद.
तोंडावर मार, तोंडावर बॉल त्याच्या चाटीचे.
आणि
नाही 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 काय नाही आहे, काय नाही, आउट आहे चल. काय नाही किपर पण बोली काय नाही आहे. काय किपर पण काय नाही बोली आहे, गप्प आउट आहे. काय नाही किपर
बायला शिवा बोलतो प्रोफेशनल. अरे व्हिडिओ चालू करायची लगेच, इथं मेन मजा आहे. नाही यार झाला. बापसा तिथं काय काय समजत नाही ना.
आणि भांडणं झालेली आहेत बघा, मारामारी मारामारी झालेली आहे. आणि हे बघा मजा घेत आहेत, हे बघा मजा घेत आहेत.
बरोबर आहे नरचन, बरोबर आहे. बडवी आहे, तुला बोलता येत नाही.
धाव
धाव आहे जवळ उभा धाव
दोन बॉल एक ना, एकच एकच बॉल झाला दोन.
ओके. आणि पहिले दोन
ना
पहिले मला आउट झाला होता.
मला माहित पण नव्हता तो बॉलला नो म्हणून.
काल आपला बोल का बाबा. राजू दादा ये ये राजू आई झवली.
तीन हे बॉल आणता असं बाता खुल गया सरळ मार. चार बॉल
आणि कचाकच कचाकच विकेट जातात.
शाबास.
फुलटोच बॉल तेजूत.
कचाकच कचाकच. अरे काय लोकेश,
I am team best keeper.
I try I
बोलताना इंग्लिश बोलशील.
तो भलताच बोल, तुला काय समजणार? झाटावर समजणार आहे. तू काय बोलशील त्याला काय समजणार?
कुठं व्हिडिओ करतो अर्चित?
झाटा बिगडी
त्याला या असं धरतो तिकडे त्याला येतो,
बघू दे बघू दे. लवडा
त्याला घेतो जास्त बोलतो.
आई ह्याला ह्याला घे, ह्याला घे. आई धावायला बोल दोन शब्द. नो आहे का नो देणार आम्ही. सचिन मारायला, सचिन मारा येते हो. बोल ना भांडण सचिन मारल जा आईला. हो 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 हो. गाडीला खास द्यायची
बॉल आहे.
ना कसला जाय कसाला काय
कोणी दिला व्हाईट बॉल? व्हाईट बॉल कोणी दिलाय? आता दिला.
बाबा इथं टर्न असला बघ काय
टेस्ट मॅच
किती वेळा मी नाही एकवीस वेळा लवकेश रन होतील ना.
हे बरं आम्ही हावलं फिल्डर
एकतरी बॉल गेलाय.
ए तू नीट टाक बॉल. अरे टाकलेली भेटली नाही.
बसलास बघ बघ तू काय वापस आहे बसलास रांडीच्या. हे खेळा कोण आहे? ऋषभ कोण आहे? तू आहेस ना?
आम्हाला हे फकमाले गब्बर.
हो तेच बोलतोय.
कोण
आलं शिवा
तुझी घेते की?
लगेच शवंत द्यायचा मोबाईल.
मग आहेत ना तिथं
चौथा पाहिजे बारा.
अब अब आता पण आला ना का लगेच शवंत मोबाईल द्यायचा.
पाच रुपये प्लेअर आहेत ना,
कॅमेरा चालू ठेवायचा.
आहेत ना तिथं, त्यांचं पण घे. काय आर्यन
शाबास, चौका आहे मस्त. ए हा बा इथं
आई बॉल गेला बरं.
शाबास, आई घेऊन कडक मारलास.
किती लागलं?
अकरा अकरा झाले.
किती झालं?
नको थांबे थांबे, तो कुठं आलाय लावड्या, तो आलाय धावत.
किपर आहे पाठीमाग.
आयला थांब तरी पुढे पुढे धावतो. आयला शांती आई साजा आयला
तो बा श्रवण गेला.
काय माहितीच नाही खेळतस तुला माहित नाही. तिथे जाग्यावर बॉल आणि धाव करतय जड धावा.
किपर नाही आला तर स्लीपर कसं हलते वाटला.
एकवीस ला आहे, दहा रन पाहिजे अजून दोन ओव्हर येईल. शाबास,
चौका.
डायरेक्ट बाहेर नको मारू. पंधरा झाले, सहा रन पाहिजे फक्त, एक एक मार.
बारा बॉल तिसरी
आई झाड इकडं मार. असा का खेळतस, असा का खेळतस, झाडू का मारतस? बॉल कुठला तसा खेळ. शाबास. सोळा.
पाच पाहिजे, पाच पाच पाहिजे फक्त.
बॉल बघून मार, इकडं असला का इकडं मारायचा. शाबास शाबास.
हे अकरा नाही. मस्त मस्त. किती बॉल?
चारच बॉल झाला असतील, चारच बॉल ना का पाच?
मी दोन किलो, हा दोन, बरोबर चार बॉल.
सतरा झाले.
मी एक चौका आणि एक आऊट. कसं काय? एक व्हाईट टाकला.
बरोबर पाच बॉल, तीन खेळलास तू,
ओके, पाच बॉल. मी बोल, मी दोन केलो फक्त.
सतरा झाले ना.
तीनच पाहिजे.
सहा बॉल तीन आई सवले.
एक एक मार तिकडे बघून.
एकवीस ला आहे ना.
हे अजून कोण खेळायचं बाकी आहे?
आजची
लास्ट वर आहे ना.
वरती का झाटं पट्ट अजून ते मोबाईल ठेव तो.
कसल्या ते कसल्या ते
ठेव तो बंद कर जरा.
धर.
बंद कर बंद कर.
तिकडे असले त्या बा
शाबास.
वीस झाले.
खतम झाली मॅच.
एकच पाहिजे पाच बॉल.
काय मुश्किल आहे
आणि पाच बॉल एक रन पाहिजे.
तू गपरे, तुला नाही घेणार आम्ही.
नो
थांबव खतम.
साहिल आपण लास्ट.
हे खेळ.
आणि त्यांची टीम जिंकलेला, आम्ही हारलेलो आहोत चार गुण.
हा काय, हा युट्यूबर आहे हा.
चार ना चार बॉल लागले. चार.